नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याचे या कार्यक्रमामध्ये मी राहुल कुलकर्णी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मागच्या काही एपिसोड्समध्ये आपण पत्रिका म्हणजे काय, पत्रिका का बघावी या विषयाचा थोडासा अभ्यास केला. पत्रिकेतल्या प्रत्येक स्थानाचा विचार करून पत्रिका जीवनात कशी महत्वाची ठरते याचा अभ्यास करू. पत्रिकेतल्या पहिल्या स्थानाकडे आज जाऊ. मी आज तुम्हाला पत्रिकेतल्या पहिल्या स्थानाविषयी सांगणार आहे. पत्रिकेतल्या पहिल्या स्थानाला तनुस्थान असं म्हणतात. या स्थानावरनं तुम्ही बघता येता. मागच्या काही एपिसोड्समध्ये मी म्हटलं होतं की पत्रिकेतल्या माध्यमातून, पत्रिकेच्या द्वारे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व नात्यांचा तुम्हाला अभ्यास करता येतो. तर पहिलं नातं आता तुमचं तुमच्याशी आपण तपासू, म्हणजे या पत्रिकेतल्या पहिल्या स्थानावरनं तुमचा अभ्यास करू. पत्रिकेतल्या या पहिल्या स्थानाला लग्नस्थान असे म्हणतात, तनुस्थान असे म्हणतात. काय बघितलं जातं या स्थानावरनं? या स्थानावरनं तुम्ही बघितले जाता. तुमचे रंग, रूप, सवयी, आवडी निवडी, लकबी आणि गुणविशेषांचा अभ्यास या पत्रिकेतल्या पहिल्या स्थानावरनं केला जातो. अत्यंत महत्वाचं स्थान हे पहिले पत्रिकेतलं पहिलं स्थान तनुस्थान. या स्थानामध्ये असलेली रास, या स्थानामध्ये असलेले ग्रह तुमच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकतात. तुमचं व्यक्तिमत्व कसं प्रदर्शित तुम्ही करता हे पत्रिकेतल्या पहिल्या स्थानावरनं कळतं. त्या स्थानामध्ये असलेली रास, त्या स्थानामध्ये असलेल्या ग्रहांची समीकरणं ही तुमच्या व्यक्तिमत्वातल्या अनेक अंगांचं प्रदर्शन करत असतात. व्यक्तिमत्वाच्या अनेक लकबी गुणविशेषांचा अभ्यास करताना पत्रिकेतलं पहिलं स्थान अतिशय महत्वाचं असं मी नक्की म्हणेन. पत्रिकेतल्या या पहिल्या स्थानांवरनं तुमच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बघता येतो. म्हणजे तुमचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन, स्वतःच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पत्रिकेतल्या पहिल्या स्थानावरनं बघ करता येतो. म्हणून हे अत्यंत महत्वाचं स्थान. या स्थानांमध्ये अनेक ग्रह वेगळे प्रभाव टाकतात. ते ग्रह कसा प्रभाव टाकतात, ते ग्रह तुम्हाला काय देतात किंवा तुमच्याकडनं काही काढून घेतात याचाही अभ्यास आपण येणाऱ्या काही भागांमध्ये बघू. पत्रिकेतल्या पहिल्या स्थानाचा अभ्यास करताना मी नक्की म्हणेन की या स्थानाचा मध्ये असलेली रास, या स्थानामध्ये असलेले ग्रह तुम्ही नक्की अभ्यासले पाहिजेत. कारण या ग्रहांनी या स्थानांमध्ये जे काही करतं, जे काही इफेक्ट देतात, जे प्रभाव टाकतात, ज्या काही गोष्टी तुम्हाला बहाल करतात, ते तुमच्या जीवनावर खूप मोठा बदल घडवण्यासाठी उपयुक्त असतात. तुमची मानसिकता, तुमची शारीरिक ठेवण याचा विचार करताना पत्रिकेतलं पहिलं स्थान अत्यंत महत्वाचं. यानंतरच्या काही भागांमध्ये मी तुम्हाला पत्रिकेतल्या प्रत्येक स्थानामध्ये कुठला ग्रह काय करतो, कसा फळ देतो, कशी फळं देतो हे तपासू. धन्यवाद.